नमस्कार शेतकरी मित्रांनो, Utkrishi YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण पिकातल्या मुख्य अन्नद्रव्याची माहिती घेतली. आज आपण सूक्ष्म अन्नद्रव्याबद्दल माहिती बघूया. सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, लोह, मँगनीज, झिंक, तांबे, बोरॉन, क्लोरीन, सोडियम आणि सिलिकॉन इत्यादी होय. यातलं कॅल्शियम हे फळं आणि बियाणं पक्व करण्याचं काम करतं. त्यामुळं बियाणे प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणावर या कॅल्शियमचा वापर केला जात असतो. हे कॅल्शियम जर कमी पडलं तर झाडाला नवीन पालवी फुटत नाही. तसंच आलेल्या पालवीची पानंसुद्धा गोलगुंडळीसारखी होत असतात. तर जास्त कॅल्शियम वापरलं तर पिकावर गंधकाची कमतरता दिसून येते. दुसरं महत्त्वाचं सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे मॅग्नेशियम. हरितद्रव्यात असणारं हे द्रव्य फळं पिकवण्यासाठी महत्त्वाचं असतं. हे मॅग्नेशियम जर कमी पडलं तर शिरा सोडून सर्व पान पिवळं पडत असतं आणि कपाशीच्या बाबतीत विचार केला तर पानं लवकर जांभळी होत असतात. संपूर्ण झाड बुटके राहून जर त्याची पानं पिवळी झाली आणि फांद्या पोसल्या नाही तर समजायचं पिकाला गंधक अर्थात सल्फर कमी पडलेलं आहे. हरितद्रव्य तयार करण्यात मदत करणारं हे सल्फर जर जास्त झालं तर पानाच्या कडा चुरडलेल्या दिसतात. लोहाच्या कमतरतेमुळं पानाच्या शिरा सोडून संपूर्ण पान पिवळसर पांढरं होतं. तसंच त्यावर लहान लहान तपकिरी रंगाचे ठिपकेसुद्धा येतात. मँगनीज हे बियाण्याची उगवण क्षमता वाढवण्यासाठी तर झिंक हे पिकाची प्रथिनं आणि संप्रेरकं तयार करण्यासाठी ओळखलं जात असतं. या झिंकची गरज मुख्यतः संत्री, द्राक्ष, भात, मका, कांदा, सोयाबीन यासारख्या पिकांमध्ये जास्त प्रमाणावर असते. तांब्याची कमतरता मका पिकामध्ये अगदी पटकन दिसून येते. मका जर बुटकी राहिली आणि पिवळी पडली की तांब्याची कमतरता समजली जात असते. झाडाचं आरोग्य राखणं, कपाशीची पातेगळ थांबवणं आणि झाडाला पाणी शोषण्यात मदत करणं इत्यादी कामं बोरॉन करत असतं. मात्र हे बोरॉन जर कमी पडलं तर पानं जाड होऊन सुकत असतात आणि फुलं किंवा फळांच्या देठावर थोडेसे चट्टे दिसून येतात. तसंच बोरॉन जर जास्त प्रमाणात दिलं गेलं तर पानं टोकाकडून देठाकडं पिवळे होत जातात. सोडियम हा घटक पालाश कमी पडलं तर पालाशचं काम करत असतो. झाडांच्या पेशी मजबूत करण्यासाठी ओळखला जाणारा सिलिकॉन हा झाडाला बुरशीमुळे होणाऱ्या रोगापासून वाचवण्याचं कार्य करत असतो. मित्रांनो, हे सगळे सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा मायक्रोन्यूट्रिएंट तुम्हाला बाजारात चिलेटेड स्वरूपात मिळून जातात. तर मित्रांनो, या उपयुक्त माहितीला सर्वत्र पोहोचवा आणि त्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.